मध्ये जो प्रकार झाला गोळीबारचा शिरो हवेलीचे आमदार माऊली कटके आणि त्यांचे बंधू या नात्याने माझा सोशल नेटवर्कवरती बदनाम करण्याचा प्रयत्न काही समाज समाजकंटेकांनी या ठिकाणी केलेला आहे त्या प्रकरणाशी आमचा कुठलाही संबंध नसताना आमचा उल्लेख करून आमचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आला त्याबद्दल शिरूर पोलीस स्टेशन असेल किंवा लोणी काळभर पोलीस स्टेशन असेल उर्वेकांचनचंच पोलीस स्टेशन असेल किंवा वाघुली पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी हो आम्ही चौकीमध्ये तशी पोलीस तक्रार या ठिकाणी दाखल केली आहे आणि त्यांच्यावरती आब्र नुकसानीचा शंभर कोटीचा या ठिकाणी आम्ही दावा दाखल करणार आहोत तर अशा अशी ही बदनामी परत कुणी केली नाही पाहिजे काहीही माहिती न घेता आमचा नाव उल्लेख करून यश आमदार असतील किंवा माझा या ठिकाणी नाव उल्लेख करून बदनाम करण्याचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेला आहे